विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याची घोषणा महायुतीनं केली होती. यावरून सध्या बऱ्याच चर्चा सुरू आहेत. त्यातच आता जानेवारी महिन्यातील हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा झाला आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ अनेक अपात्र महिलांनी घेतल्याचं पडताळणीत उघड झालं आहे. या पार्श्वभूमीवर योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबाबत वारंवार विचारणा केली जात होती. त्यावर बोलताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीपूर्वी खात्यामध्ये जमा होईल अशी ग्वाही दिली आहे. पण प्रजासत्ताक दिन अर्थात 26 जानेवारी जवळ येत असला तरी हप्ता जमा होत नसल्यानं नेमकं काय झालंय याचा विचार करत लाडक्या बहिणीमध्ये अस्वस्थता होती. पण अखेर शुक्रवारी 24 जानेवारीपासून पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. त्यानुसार पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे थेट बँक हस्तांतर पद्धतीनं अर्थात DBTद्वारे जमा होत असल्यानं जर पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले असतील तर तुमच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे संदेश येईल. जर संदेश आला नसेल तर तुमच्या बँक ॲपद्वारे तुम्ही खात्यावरील पैसे जमा झालेत का नाही हे पाहू शकता. हे तुम्हाला चेकही करता येईल. तसंच तुमच्या बँकेत जाऊन देखील पैसे आलेत की नाही हे चेक करू शकतात.